हाय फ्रेंड्स, आज आपण लेसन नंबर तेवीस डेट अँड Time फंक्शनच्या सिरीजमधील पार्ट पाचवा यामध्ये आपण Time Function पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्यांदा पाहूया Time फंक्शनचा उपयोग कसा करायचा आणि कशासाठी केला जातो ते. excel शीटमध्ये जर तुम्हाला हवर्स दिले असतील, मिनिट दिला असेल आणि सेकंद दिले असतील, त्यावरून Time काढायचा असेल तर काय करायचं, Time फंक्शनचा यूज करायचा. तुमच्याकडं हवर्स, हवर, मिनिट आणि सेकंद असतील तर त्यावरून तुम्हाला Time काढायचा असेल तर काय करतो आपण, Time फंक्शनचा यूज करतो. आता कसा प्रॅक्टिकली यूज करायचा ते पाहूया, मग तुमच्या लक्षात येईल. इथं बघा एक्झाम्पल दिलंय, एक्झाम्पलमध्ये तास दिलेत, मिनिट दिले, सेकंद दिलेत. यावरून काय करायचंय, मला Time काय झालेला आहे तो काढायचा आहे. मग यासाठी काय करायचं, is equal to T I M E time, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टेड, त्यानंतर पहिल्यांदा सिलेक्ट करायचं, बघा दिलंय पहिल्यांदा हवर्स, त्यानंतर मिनिट आणि त्यानंतर सेकंद घ्यायचे आहेत. पहिल्यांदा मी हवर सिलेक्ट करून घेणार, त्यानंतर कॉमा, त्यानंतर मिनिट सिलेक्ट करणार, त्यानंतर कॉमा, त्यानंतर सेकंद सिलेक्ट करणार, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. बघा इथं टायमिंग आलंय माझं दोन वाजून बारा मिनिट. तर तुम्हाला सेकंदामध्ये हवे असेल तर काय करायचं, इथून याचा फॉर्मॅट चेंज करून घ्यायचा. इथे यायचं फॉर्मॅट सेल, फॉर्मॅट सेलमध्ये बघा इथं वेगवेगळे असे दिलेले आहेत तुम्हाला. टाइमचे, टाइममध्ये यायचं तर टाइमचे वेगवेगळे काय दिले आहेत प्रकार, हे दिले आहेत. त्यातला हा जो दिसतोय बघा, यामध्ये काय दिसतोय, <clears throat> हवर, मिनिट आणि सेकंद हे तिन्ही पण दिसतात. हे सिलेक्ट करून घ्यायचं आणि ओके करायचं. आलं का? <clears throat> यानंतर आपण तुम्ही इथं याच्यावर ड्रॅग करून घेऊ शकता. बघा आलेलं आहे इथं. त्यानंतर इथं सोल्युशन पण दिलं आहे कशा प्रकारचं यूज करायचं ते. जर तुम्हाला फक्त टायमिंगमध्ये हवं असेल तास आणि मिनिटमध्ये तर तुम्ही असं पण यूज करू शकता. सेकंद हवे असतील तर तुम्ही ह्या टाईपमध्ये चेंज करून सुद्धा घेऊ शकता. इथे तुम्हाला असाइनमेंट दिलेली आहे सोडवायला, ती पण काय करायची तुम्ही सोडवायची आहे. असाइनमेंट कशी सोडवायची तर same is equal to time bracket started hour comma minute comma second bracket complete enter. Same काय करायचं तर ड्रॅग करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बदलून काय करू शकता, टाइममध्ये कन्वर्ट करून सुद्धा घेऊ शकता. बघा Time इथून सिलेक्ट केले काय होतं, टाइममध्ये हे कन्वर्ट होत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Time हे फंक्शनचा उपयोग कसा करायचा हे पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.